आज आपण पारंपरिक पद्धतीत गुळंबा बघणार आहोत. मार्केटमध्ये मिळतो त्याहूनही परफेक्ट पारंपरिक पद्धतीत रंग न बदलता, बुरशी न पकडता वर्षभर टिकवता येणारा गुळंबा आज कसा करायचा ते आपण बघणार आहोत. गूळ आणि आंबा एकत्र तयार करून केलेला पदार्थ म्हणजेच गुळंबा. सहज कोणालाही करता येईल अशा सोप्या पद्धतीमध्ये रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. गुळांबा करण्यासाठी सर्वात प्रथम इथे मी एक मोठी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तुम्ही दुसरी कोणतीही कैरी घेऊ शकता. ही कैरी थोडी कमी आंबट असते, त्यामुळे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. कैरी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. कैरीची वरची आणि खालची टोकं कापून घ्यायची आहेत आणि कैरीची साल काढून घ्यायची आहे. कैरीची साल तुम्ही पोटॅटो पिलरनी किंवा साध्या सुरीने सुद्धा काढून घेऊ शकता. कैरीची साल काढून झालेली आहे. आता कैरी किसून घ्यायची आहे. किसणी बारीक होलवाली न घेता खोबरं किसण्यासाठी जी किसणी घेतो तीच घ्यायची. कैरी किसताना वरतून ते खालती किसून घ्यायची आहे. अशी किसल्यामुळे कैरीचा किस छान लांब लांब मिळतो. पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घेतले. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून तूप गरम झालं त्यामध्ये किसलेला कैरीचा किस घालून घेतलाय. तुम्हाला तूप नसेल आवडत तर तुम्ही एक पळी तेलसुद्धा घालून घेऊ शकता, पण शक्यतो गुळंबा करताना तुपाचाच वापर केला जातो. हा गुळंबा वर्षभर स्टोअर करायचा असल्यामुळे त्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. एक मिनिटभर कैरीचा किस परतून घेतल्यामुळे गुळंब्याला छान चकाकी येते. इथे मी पाऊण कप गूळ घालून घेते. याच कपानी मी कैरीचा किस मोजून घेतला होता. सव्वा कप कैरीच्या किससाठी मी पाऊण कप गूळ वापरलेला आहे. तुमची कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही एक कप गूळ घेऊ शकता. गूळ हा बारीक करूनच आपल्याला कपानी मोजून घ्यायचा आहे. गुळंबा करण्यासाठी मी तोतापुरी कैरी घेतली. तुम्ही राजापुरी कैरीसुद्धा घेऊ शकता, तीसुद्धा कमी आंबट असते. या पद्धतीत गुळंबा केला की तो वर्ष ते दीड वर्ष आरामात स्टोअर करता येतो. आजकाल मुलांना ब्रेडसोबत जाम, बटर किंवा मार्केटमध्ये इतर पॅकेज्ड फूड जसे की चॉकलेट स्प्रेड वगैरे मिळतात, तर ते लावून हवे असतात. कधी तोंडी लावायला भाजी नसेल तर तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत हा गुळंबा देखील खाऊ शकता किंवा मुलांना चपातीला लावून किंवा ब्रेडला लावून टिफिनलासुद्धा देऊ शकता. गॅसची फ्लेम लो ठेवूनच गुळंब्यातलं सर्व पाणी सुकवून छान कोरडा होईपर्यंत गुळंबा परतून घ्यायचा आहे. गुळंब्यामध्ये जर पाण्याचा अंश राहिला तर गुळंबा लगेच खराब होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीत गुळंबा करून तुम्ही तो मोठ्या चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जर तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर रोजच्या वापरण्यात येईल इतका छोट्या बरणीत काढून घ्या.
असं केल्यामुळे सतत बरणी उघडबंद होत नाही आणि त्यामध्ये इतर सूक्ष्मजीव देखील जात नाही. काढण्यासाठी जो चमचा घ्याल तो सुद्धा ओलसर नसावा. आता इथे आपला गुळंबा तयार झालेला आहे, तो एका बाजूला करून घ्यायचा आहे. या गुळंब्याची चव अधिक वाढवण्यासाठी आणि त्याची चव जिभेवर रेंगाळत राहावी यासाठी आपण एक छोटासा तडका देणार आहोत. त्यासाठी मी त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घेतले, त्यामध्ये पाच ते सहा लवंगा घातलेत. अर्धा मिनिटभर लवंग परतून घ्यायचे. लवंग छान फुलली की त्यामध्ये छोटा पाव चमचा. आता ही फोडणी लगेचच गुळंब्यामध्ये परतून घ्यायची आहे. तयार केलेली फोडणी गुळंब्यामध्ये मिक्स करून घेतली की गुळंब्याला छान चव येते. आपला गुळंबा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.